नमस्कार नाशिककर, आज आपण पाहणार आहोत एक भव्य आणि प्रशस्त थ्री बी एच के बंगलो, तोही गंगापूर रोड पासून केवळ दोनशे मीटर अंतरावर आणि आकाशवाणी टॉवरच्या अगदी जवळ, म्हणजेच नाशिक मधील एक अत्यंत प्राईम लोकेशन. चला सुरुवात करूया या सुंदर बंगलोच्या आकर्षक लिव्हिंग रूम पासून. मोठा, मोकळा आणि नैसर्गिक प्रकाशाने भरलेला लिव्हिंग एरिया, जिथे घराचं खरं सौंदर्य अनुभवता येतं. किचन मध्ये आहे एक मोठा असा डायनिंग स्पेस, प्रशस्त प्लॅटफॉर्मसह आधुनिक स्टाईलचं स्वयंपाकघर आणि किचन पासून पुढे त्याला जोडलेलं एक स्पेशियस बाथरूम आणि वॉशिंग बेसिन. आणि किचन मधून तुम्ही जाताय बंगलोच्या मागच्या बाजूला, म्हणजेच वॉशिंग एरियामध्ये. हॉलमधून सरळ आपण पोहोचतो पहिल्या मजल्यावर. इथे आपल्याला मिळते एक मास्टर बेडरूम, ज्याला अटॅच बाथरूम आणि खाजगी बाल्कनी आहे. याच बेडरूममध्ये एक सुंदर देवघर देण्यात आले आहे, जे वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. दुसरं बेडरूम सुद्धा मास्टर बेडरूमच असून त्यालाही अटॅच बाथरूम आहे. दुसऱ्या मजल्यावर आपल्याला एक प्रशस्त ओपन टेरेस मिळतो आणि याला लागूनच आहे अजून एक मास्टर बेडरूम, अटॅच टॉयलेट आणि बाथसह, पूर्णतः प्रायव्हसी आणि आरामदायी वातावरणासोबत. या बंगल्याचा प्लॉट एरिया एकशे बावन्न वार आहे आणि तो उत्तरमुखी आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर त्वरित संपर्क करा आणि फॉलो करा Nashik Property पंधरा. नाशिकमधील तुमचं स्वप्न घर तुमची वाट पाहतंय.